चिवरी येथील श्री महालक्ष्मी देवीकडे जाणाऱ्या डांबरीकरण रस्त्याचे काम निकृष्ट - संदीप शिंदे. काम व्यवस्थित करण्यात यावे, चिवरी ग्रामस्थांची मागणी, अन्यथा आंदोलन करण्याचा दिला इशारा. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
लावा.
ही रस्त्याची अवस्था बघावं काही दुरुस्त केल्या आड सकाळी रस्ता केलेला आहे. रस्त्याची अवस्था बघावं काही हो काही बाकरीचा पापून निघाला रस्ता निघाला आहे. बाकरीचा पापून दिला हो काही रस्ता काय रस्ता आहे, हे रस्ता आहे काही हा
डांबर डांबर नाही ना, काय नाही. त्याची लेअर किती आहे? लेअर नाही ना, डांबर नाही, काही नाही. हा.
हे रस्ता आहे.
जर हाताने रस्ता उकरत असेल.
हे काय?
अशा गुत्तेदारावर आपण चिवरी ग्रामस्थांच्या वतीने काय आव्हान करणार?
हे अशा गुत्तेदाराचे लायसन्स रद्द करण्यात यावे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेची दिशाभूल होणार नाही आणि ह्याचा बुर्दन जनतेला बसणार आहे शेवटी आणि ह्याला 10-20 वर्ष मंजुरी मिळणार नाही.
हां हां हं. हो.
त्याच्यामुळे या रस्त्याहून जाणारे गोरगरिबांचे हाल होणार, ॲक्सिडेंट होणार.
हं.
हां, ह्याला काय कोण जिम्मेदार असणार? म्हणून हे असल्या गुत्तेदाराचे लायसन्स रद्द करण्यात यावे अशी आमची ग्रामस्थांची विनंती आहे.
हो.
अशी अपेक्षा होती, परंतु रस्त्याचं काम बघितल्यानंतर हा रस्ता 6 महिने देखील टिकेल अशी अपेक्षा नाही.
हं. हो.
तसेच हे आमचं गाव आहे, चिवरी गाव आहे, द्राक्षासाठी प्रसिद्ध आहे.
हं. हं.
द्राक्ष खरेदीसाठी आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू, उडीसामधनं बरेच व्यापारी इथे द्राक्षासाठी येतात.
हं. हं. हं.
आणि हा रस्ता अवस्था असल्यामुळे शेतकऱ्याची हेळसांड होत आहे आणि शेतकऱ्या देखील म्हणजे तुमच्या गावाला रस्ताच नाही, तर आम्ही माल न्यायचा कसा?
हं. हं. हं.
त्यामुळे शेतकऱ्याची बी अवस्था बेकार आहे.
हं.
जर अशा जर रस्त्याचे काम होत असतील तर सर्वसामान्य नागरिकांनी काय करावे?
हं. हं.
आम्ही ग्रामपंचायतने ठराव घेतला आणि तो ठराव घेतलेला आहे, देणार आहे मी तो ठराव.
हं. हं. हं.
तर हा रस्ता चांगल्या आणि योग्य पद्धतीने कोण करण्यात यावा ही आमची समस्त ग्रामस्थांतर्फे विनंती आहे.
हं. हं. मग मला सांगा, ह्या रोडचं जर नाही काम झालं, रस्त्याचं जर आमदार साहेबांनी नाही लक्ष दिले तर पुढची भूमिका काय राहील?
आमदार साहेबांनी नाही लक्ष दिलं तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे, रास्ता रोको करणार आहे.
हं. हं.
आणि असे जे डुप्लिकेट जे गुत्तेदार आहेत त्यांचं लायसन देखील रद्द करण्यात यावं अशी देखील आम्ही मागणी करणार आहे.
हं. हं. हं.
कारण हा रस्ता 10-20 वर्षांनंतर होणार आहे आणि आता परत 10-20 वर्ष होणार नाही.
हं. हं.
मग परत नागरिकांनी ह्याच्यापेक्षा बदतर अवस्थेत या रस्त्याने जायचं का?
हं.
आणि काय वित्त माणसाची काय हानी झाल्यास काय त्याला जिम्मेदारी कोण?
हं.
तर या गुत्तेदाराचं लायसन तुरंत रद्द करण्यात यावं अशी आम्ही चिवरी ग्रामस्थांतर्फे विनंती करत आहोत.
हं.
पाटील, ग्रामस्थ चिवरी.
चिवरी मंदिराकडे जाणारा रस्ता अतिशय निकृष्ट दर्जेचा बनवण्यात आलेला आहे.
हं.
रस्त्याचा कोणताही नियम न पाळता, रस्ते एस्टिमेटची कॉपीचा नियम कोणताही न पाळता हा रस्ता बनवण्यात आलेला आहे. आम्ही इंजिनियर साहेबांचा जाहीर नागरिक सत्कार करणार आहोत.
हं.
या पद्धतीनं जर बिलं पास होत असतील तरी असे रस्ते बनवण्यापेक्षा न बनवलेले बरे.
हां. हं.
ग्रामस्थ ज्या अवस्थेत चाललेत त्या अवस्थेत त्यांना जावावं.
हं. हं.
मंदिराकडे येणाऱ्या लोकांची वर्दळ भरपूर आहे.
हं.
ओबडधोबड रस्ता बनवण्यात आलेला आहे.
हं.
नागरिक येणाऱ्या लोकांच्या जीवितास याच्यापासून धोका आहे.
हं.
तरी प्रशासनाने साधारणतः एक आठवड्यापूर्वी हा रस्ता बनवला आहे आणि संध्याकाळी गुत्तेदाराने हा पूर्णपणे रस्ता करून घेतलेला आहे.
मला सांगा, हे रस्ता बनवून किती दिवस झाला? हां. किती वाजता केलेला आहे संध्याकाळी?
संध्याकाळी 7:30 वाजता.
कुणालाच कोण आपले कार्यकर्ते वगैरे कोणच नव्हते?
नाही नाही, कुणी नसताना रात्रीच्या वेळेस हा रस्ता बनवण्यात आलेला आहे.
आणि गुत्तेदार कोण आहे?
गुत्तेदार दत्ता मस्के
दत्ता मस्के.
हां.
यांनी हे काम केलेलं आहे.
हां. अजून दुसरा गुत्तेदार कोण?
बाबा श्रीनाथ.
बाबा श्रीनामे
बाबा श्रीनाथ.
बाबा श्रीनामे. ह्या दोघं गुत्तेदारांनी मिळून काम केलेलं आहे का?
हे दोघांनी मिळून काम केलेलं आहे.
हां. आणि तुम्ही वरिष्ठांना विचारल्यानंतर काय उत्तर आला त्यांचं?
वरिष्ठांना विचारल्यानंतर त्यांचं उत्तर आलेलं आहे की तुम्ही समोर उभारून कामं करून घ्यावी.
हो.
समोर आम्ही उभारून काम करून घेतलेलं आहे, परंतु ज्या वेळेस आम्ही इथं दिवसभर उभारले असता इथं कुठलीच प्रोसेस झाली नाही.
हं. हं.
फक्त त्यांची लेबर लोक आलेले आहेत, फक्त झाडझूड आणि बसून गेलेले आहेत त्यांनी.
हां.
ज्यावेळेस आमचे कामं आले आम्ही घरी निघून गेलो, परतलो आमच्या कामासाठी.
हं. हं.
त्यावेळेस त्यांनी 7:30-8च्या दरम्यान हे कामं चालू होत. त्या टायमाला आम्ही इथं गावात नव्हतो, आम्ही बाहेरच्या कामाला गेले असता हे कामच रस्त्याच काम झालेलं आहे.
हो. हां. मग आपली काय मागणी आहे?
आता आम्हाला एकच प्रशासन एक माध्यमातून एक करायला पाहिजे की हे परत तुम्ही पडताळणी करून परत तुम्ही रस्ता हा करून द्यावा आम्हाला, कारण हा रस्ता 10 वर्षानंतर होणार आहे.
हो. हां. हां. हं.
आणि विशेषतः म्हणजे 15-20 वर्ष झालं की आमचं चिवरी गाव ह्या रस्त्यामध्ये एकदम धोक्यामध्ये गेलेला आहे.
हं. हं. हो.
इथं ॲक्सिडेंट होणं, पाय घसरणं आणि मंदिर असल्याकारणानं पूर्ण तालुक्यामधनं, धाराशिव जिल्ह्यामधनं, या महाराष्ट्रामधनं वर्दळ भरपूर आहे, वाहतूक जास्त आहे.
हं. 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 हो.
आणि आमची चिवरी नगरी असं आहे की द्राक्षे भाग जास्त असल्यामुळं इथं ह्या दळणवळण जास्त आहे.
हं. हं.
त्याच्यासाठी मी प्रशासनाला एक विनंती करतो की आपण हा ह्याच्यामध्ये चांगलं लक्ष घालून आम्हाला परत एक वेळेस हा रस्ता करून द्यावा.
हां. हं. हं. मला सांगा, रस्त्याची परिस्थिती दाखवा बरं काय आहे.
रस्त्याची परिस्थिती म्हणजे हा रस्ता आहे, लोलर आपण केलेला आहे.
हं.
हा रस्ता आपण हाताने उकरून दाखवतो तुम्हाला.
हं.
हे कुदळाने सुद्धा उकरलं नको आहे, हे रस्ता हो का हाताने उकरतोय.
हं. हं.
रस्ता हाताने उकरतोय.
हं.
प्रशासन जर अशा पद्धतीने जर काम करत असेल तर रस्ते किती वर्ष होणार आहे, किती वर्ष टिकणार आहेत रस्ते?
हं. हो. हं.
आणि आपण म्हणताय की तुमच्या गावाला रस्ते दिले, हे दिले, तर ह्या पद्धतीने जर रस्ता झाला तर 10 वर्षे टिकल का?
हं. हं.
हे तुम्ही येऊन प्रशासन वर्ष सुद्धा टिकणार नाही.
वर्षभर देखील टिकायला अवघड आहे.
मग मला सांगा, तुम्ही आमदारांना काय आव्हान करणार आहात?
हे विषय दादांचा, माननीय रणजितसिंह पाटील दादा, त्यांनी 10 दिवसामध्ये आम्ही मागणी केली की दादा चिवरी गावामध्ये यात्रा आहे,
हं. हं. हं.
10-15 म्हणजे 17 तारखेला काहीतरी आमची यात्रा आहे फेब्रुवारी पुढच्या महिन्यामध्ये.
हं. हं. हं.
18
आम्ही दादापर्यंत गेलो, दादानी म्हणले की तुमचं 10 दिवसामध्ये काम चालू होईल.
हं. हं.
दादांच्या शब्दावरती फॉलोअप घेऊन त्यांनी रस्ताही काम चालू करायला लावलं.
हं. हं.
परंतु ह्या पद्धतीनं रस्ता जर होत असेल तर दादांना पण विनंती करतो की आपण सुद्धा चिवरी गावामध्ये भेट देऊन रस्त्याची पाहणी करून त्याचं काम चालू करण्यात यावं परत परत एक वेळेस.
हं. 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 परत अजून एकदा करण्यात यावं.
हो हो हो.
हं. आणि जर नाही झाल्यास?
नाही झाल्यास आम्ही सगळे ग्रामस्थ ठराव घेतलेला आहे ग्रामपंचायतकडनं, आम्ही जिल्ह्यावरती येऊन उपोषणाला बसणार आहे.
हं.
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणारच आहे.
हं. हं. काका, आपलं नाव काय? हं.
मी सचिन शिंदे, चिवरी ग्रामस्थ.
हं.
हा रस्ता मुख्यतः देवीकडे जातो.
हं.
आमचं कुलदैवत आहे गावाचं आणि ह्या देवीसाठी पाक महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटक, आंध्रात देखील लोक दर्शनाचे येतात.
हं.
आणि हा रस्ता गेले 10-15 वर्ष मृतावस्थेत होता.
हं.
त्याला आमदार साहेबांनी मंजुरी दिल्यामुळे त्या कामाला गती आली.
हं. हं.
आम्हाला आशा होते की आता हा डबला PW मुळे रस्ता मिळालेला आहे.
हं.
किती इंचाचा थर आहे बघा,
एक इंच देखील नाही बघा हे रस्ता, हो का, हे रस्ता, हो का, हे रस्ता,
उकरा म्हणून हाताने. हे तर कुडळ बी नाही ना काहीच नाही.
हो का, हो का, हो का, हो का, हे रस्ता, हे रस्ता असा असते का?
अंडा आमलेट सारखं काम झालंय. होय, रस्ता बनवला का अंडा आमलेट बनवलाय?
हां, काय हो काही, हो रस्ता.
हे रस्त्याचं काम आहे.
हे काम करून किती दिवस झालं?
हे काम करून अद्याप 15 दिवस झालेला आहे,
15 दिवस झालेले आहे.
15 दिवस देखील नाही, 8-10 दिवस झाले,
15-20 दिवस झाले.
हां,
एक आठवडा झाला.
आठवडा झाला.
एक आठवडा झालेला आहे.
ह्याच्यावर त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की ह्याच्यावर तुम्ही दगड भरून त्याच्यावर डांबर मारून हे सगळी माती हटवून त्याच्यावर परत तुम्ही कार्पेट मारा.
हं. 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 हं.
तरी त्याने न ऐकता डायरेक्ट ह्याचं काम केलेलं आहे मातीवर.
हं. हं.
त्यांना सांगून सुद्धा त्यांचं कट मशीन आणलेली होती.
हं.
रस्त्याचं काम मोजमापानी 3.75 आहे.
हो.
तरी 3.75 नसताना यांनी आता मोजलो तर आपण रस्ता साधारणतः ती 3 होईल, 3.20 असं होणार आहे, 3.20 होतंय.
हं. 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 हं.
हा.